Welcome to Zingat Flavours. अत्यंत उपयुक्त आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स. टिप नंबर एक, जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदाचा शेक प्या, वजन वाढू लागेल. टिप नंबर दोन, कच्चा कांदा जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. टिप नंबर तीन, रात्रीच्या प्रकाशासाठी नेहमी व्हाईट बल्ब वापरा. इतर रंगाचे बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. टिप नंबर चार, बीटरूट रस प्यायल्याने तुमचा रंग कधीही काळा होणार नाही. टिप नंबर पाच, डायबिटीसच्या रुग्णांसाठी कच्चा कोबी खाणे खूप फायदेशीर आहे. टिप नंबर सहा, संध्याकाळी खजूर खाल्ल्याने हाडे कधी कमकुवत होत नाहीत. टिप नंबर सात, झोपण्यापूर्वी पिकलेला पेरू खाल्ला तर डिप्रेशन कमी होते. टिप नंबर आठ, जे लोक आपले नखे चावतात त्यांचे मेंदू कमजोर होतात. टिप नंबर नऊ, खारीक खाल्ल्याने पोटदुखी दूर होते. टिप नंबर दहा, जे लोक उन्हाळ्यात दुधी भोपळ्याचे सेवन करतात त्यांना शांत झोप लागते आणि रक्ताची कमतरता दूर होते. टिप नंबर अकरा, जर तुम्ही दिवसभर काम करत असाल तर सकाळी बकरीचे दूध प्या, त्यामुळे थकवा येणार नाही. टिप नंबर बारा, स्ट्रॉबेरीचा रस प्यायल्याने रक्त स्वच्छ राहते. टिप नंबर तेरा, घशातील इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिसळून गुळण्या केल्याने खूप आराम मिळतो. टिप नंबर चौदा, रोज आवळ्याचा रायता खाल्ल्याने तुम्हाला कधीही व्हिटॅमिन सी ची कमतरता भासणार नाही. टिप नंबर पंधरा, अंगावर पुरळ असल्यास कारल्याचा रस लावा, पुरळ निघून जाईल. टिप नंबर सतरा, तारुण्यात जेवढा आलूबुखारा खाल तितकीच म्हातारपणात शरीरात शक्ती वाढेल. टिप नंबर अठरा, पाण्यात तुरटी मिसळून अंघोळ केल्याने शरीराचा घामाचा वास निघून जातो. टिप नंबर एकोणवीस, तेलकट पदार्थांच्या अतिवापरामुळे घशाचे इन्फेक्शन होते. टिप नंबर वीस, थंड पाण्याने अंघोळ केल्याने रक्तप्रवाह जलद होतो. टिप नंबर एकवीस, पायाचे दुखणे दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून प्यायल्याने दुखणे दूर होते. टिप नंबर बावीस, पोटात सूज येण्याची समस्या असेल तर शिळ्या तोंडी डाळिंब खा, सूज दूर होईल.
टिप नंबर चोवीस, रोज कडुलिंबाने दात घासल्याने दातांमध्ये कीड होत नाही. टिप नंबर पंचवीस, मेंढीचे दूध केसांना लावल्याने केस मजबूत आणि दाट होतात. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की युजफुल ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या फ्रेंड आणि फॅमिली सर्कल सोबत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.